लेवल 1 मध्ये काय काय दिलेलं आहे हे आता आपण या टॉपिकमध्ये बघूयात. या अगोदरची माहिती तुम्ही कॉम्बो ऑफरमध्ये जो बेसिक कोर्स तुम्हाला घ्यावा लागतो तो त्याच्यासोबतच दिला गेलेला आहे. त्याच्यामध्येच खूप सारे व्हिडिओज आणि खूप सारी माहिती आत्ताच आपण कशी आहे ती बघितली. आता आपण इथं डायरेक्टली आपल्या मोबाईलमधून हे कसं दिसू शकतं आणि काय काय त्याच्यामध्ये गोष्टी दिलेल्या आहेत त्या लाईव्ह तुमच्या समोर मी दाखवतोय. एक ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. त्या ऍप्लिकेशन सोबत तुमचे आत्ता फ्रीचे सुद्धा रेकॉर्डिंग्स त्याच्यामध्ये आलेले असतील, प्लस पेड मधले जे काही रेकॉर्डिंग आहेत त्यामध्ये आता आपण हा खालचा जो न बोलता marketing, digital marketing, ChatGPT recorded course कसा आहे हा आत्ताच्याच याच्यामध्ये आपण बघितला. त्यामध्ये जवळपास 29 व्हिडिओ तुम्हाला देण्यात आलेले. त्याच्यासोबत आता सोशल मीडियाचा हा विथ ChatGPT सह AI टूलचा जो कोर्स असणार आहे त्याच्यामध्ये आपण काय काय करूयात, त्याच्यामध्ये काय आहे ते बघूया. जवळपास 70 लेसन्स त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. जवळपास 100 व्हिडिओज तुम्हाला याच्यामध्ये मिळत आहेत आणि प्रॉपर याच स्टेपनं तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही ह्या गोष्टी बघू शकणार आहात. प्लस तुम्हाला या रेकॉर्डेड बरोबर लाईव्ह सेशन्स रेग्युलर चालू होत आहेत, त्याचं वेळापत्रक डिस्क्रिप्शन मध्ये आहे आणि सोबतच मी तुम्हाला आता ते डिस्क्राईब पण करणार आहे. इथं बघा, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3 जर तुम्ही इथं पाहिलं तर वेगवेगळे इथं कंटेंट त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आता जे लेटेस्ट व्हिडिओ आलेले आहेत त्यातले 21 व्हिडिओ सेक्शन 1 मध्ये तुम्हाला इथं बघायला मिळतात. सेक्शन 2 मध्ये बोनस म्हणून तुम्हाला 7 व्हिडिओज दिलेले आहेत आणि सेक्शन 3 हा कंटिन्युअसली 41 व्हिडिओंचा तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुम्ही नंबर काउंट करा की किती व्हिडिओज तुम्हाला याच्यामध्ये मिळतात आणि काय सब्जेक्ट दिलेला आहे. अगदी अकाउंट कसं क्रिएट करायचं याच्यापासून त्याची सुरुवात होते. वरच्या बाजूला इथं एक राईटला जाणारा एरो दिलेला आहे, त्याला जर आपण क्लिक केलं तर नेक्स्ट टॉपिक तिथं ओपन होतो, व्हिडिओ ओपन होतो, त्याची लिंक ओपन होते, त्याच्याबद्दलचं माहिती ओपन होते. हे जसं आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्याचप्रमाणे यामध्ये टाइम मॅनेजमेंट हा कन्सेप्ट त्याच्यामध्ये पहिला पार्ट दिलेला आहे. दुसरा पार्ट टाइम मॅनेजमेंटचा सेकंड दिलेला आहे, त्याचं प्रॉपर शीट दिलेलं आहे की त्यामुळे तुमच्या कामगारांचा, तुमचा, तुमच्या मुलांचा घरातला जो काही वेळ कामावरती जायला पाहिजे आणि तुमच्या वेळेची नक्की किती रुपये किंमत आहे हे जर तुम्हाला कळालं तर तुम्ही ते सहज करू शकाल. असे फॉर्म्युले त्याच्यामध्ये विथ शीट दिलेले आहेत. ऍप्लिकेशन्स दिलेले आहेत, त्या ऍप्लिकेशनच्या लिंक दिलेल्या आहेत, त्याचं डिस्क्रिप्शन इंग्रजीमध्ये प्लस त्याच्यासोबत मराठीमध्ये पण दिलेलं आहे.
स्प्लिट स्क्रीन कशी करावी, एकाच वेळेला तुम्ही दोन व्हिडिओज बघायचे आहेत, व्हिडिओ बघत असताना खाली टाईप करायचं आहे. युट्यूब एका वेळेला पाहताय, त्याच सोबत तुम्हाला व्हॉट्सअप पण बघायचं आहे, फेसबुक तुम्ही बघताय त्याचा व्हिडिओ बघताय, त्याच सोबत तुम्हाला इकडं युट्यूबमध्ये पण काय चाललेलं आहे तिकडे सर्चिंगला काही टाकायचं आहे, तर स्प्लिट स्क्रीन करून त्याचा उपयोग करता येतो. एका वेळेला दोन ऍप्लिकेशन्स तुम्ही बघू शकता. त्या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला दिली जाते. एका वेळेला तुम्ही युट्यूब पाहिलेलं आहे, मात्र युट्यूब पाहताना तुम्हाला युट्यूबच पाहावं लागतं, दुसरं काही करता येत नाही. मात्र हे प्लेट्यूब नावाचं एक नवीन ऍप्लिकेशन कसं इन्स्टॉल करायचं ते दिलेलं आहे की त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या युट्यूबचा उपयोग हा रेडिओ सारखा पण तुम्ही करू शकता. त्याचसोबत तुम्हाला त्याच्यानंतर व्हॉट्सअपचं सेटिंग, बिझनेस व्हॉट्सअपचं सेटिंग करणं सगळ्यांसाठी गरजेचं आहे. ते कसं करायला पाहिजे त्याचा व्हिडिओ दिलेला आहे. त्यासोबत तुम्हाला त्याचे डिटेल्स पण एकत्रित व्हिडिओने समजून सांगितलेले आहेत. त्यासोबत तुम्ही ई बुक जे दिलेलं आहे त्या ई बुक मध्ये जर तुम्ही गेलात तर ते ई बुक प्रॉपर किती लेवलला गेलेलं आहे तर हे तुम्हाला प्रिंट पण करता येणार आहे, डाउनलोड पण करून ठेवता येणार आहे. जवळपास 104 पेजेसचं हे बुक तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेलं आहे की प्रत्येक वेळेला तुम्हाला हे सेटिंग वापरावे लागतील. त्याचे सेटिंग वापरताना काय केलं पाहिजे याचं व्हॉट्सअप मार्केटिंग शास्त्र आणि शस्त्र नावाचं नितीन झगडे सरांचं पुस्तक हे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला अनुक्रमेसहित अगदी झूम करून पाहता येईल. कॉपी पेस्ट केलेला हा प्रकार नाहीये, याच्यावरती पूर्ण अभ्यास करून पहिलं हे ई बुक जे किंडलवरती खूप चांगल्या प्रकारे गेलं त्यासाठी हा पॅटर्न इथं आम्ही तुम्हाला डायरेक्ट दिलेला आहे. त्याचे चित्र दिलेले आहेत, त्याचसोबत तुम्हाला ते झूम करून पाहता येणार आहे. काय नक्की केलं पाहिजे म्हणजे आपल्याला त्याचा रिझल्ट घेता येऊ शकतो, या सगळ्या गोष्टी खूप सुपर पद्धतीने दिलेल्या आहेत. आणि घरामध्ये सगळ्यांनाच या गोष्टीची गरज असते. त्यावेळेला आपल्यासोबत काय नक्की करायला पाहिजे, मार्केटिंग स्ट्रॅटेजीचे कोणकोणते फॉर्म्युले आपल्याला वापरता येऊ शकतात, यामध्ये 4P formula काय, 4C formula काय, फॅब फॉर्म्युला काय, आयडा फॉर्म्युला काय, हे सगळं तुम्हाला एकत्रित मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये समजेल अशा पद्धतीने लिहून दिलेलं आहे. काय केलं म्हणजे आपण लोकांपर्यंत सहज पोहोचू शकतो, आपलं टार्गेट आपण नॅरो केल्यानंतर सुरुवात कशी करू शकतो आणि ते वाईड केल्यानंतर जगापर्यंत कसं पोहोचायचंय याच्या सगळ्या ट्रिक्स तुम्हाला यामध्ये दिलेल्या आहेत. हे जर तुम्ही बघितलं तर किती लोक याचा वापर करतात, आपण कसा वापर करू शकतो, हे सगळी प्रकरणं एक एक दोन दोन इथं दिलेली आहेत. प्लस तुम्हाला बाण दाखवून पिक्चर करून अगदी लहान मुलांचं पुस्तक कसं असतं चित्रांचं त्या पद्धतीने दिलेलं आहे की येथे क्लिक करावे, पुढच्या पार्टमध्ये येथे क्लिक करावे, मग स्क्रीन कशी दिसते, त्याच्यानंतर काय करावं. म्हणजे अगदी या पुस्तकाचा, या ई बुकचा वापर केल्यानंतर तुम्हाला कोणालाही एकही क्वेश्चन विचारण्याची गरज पडणार नाही, एवढा त्याच्यावरती सर्व आमच्या टीमनं काम केलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत हे पोहोचवलेलं आहे. अशा ह्या सगळ्या बाबी तुम्हाला एकत्रित ट्रस्ट निर्माण करण्यासाठी वापरायच्या आहेत. म्हणजे आपल्याला सक्सेस मिळवणं हे सोपं जाणार आहे, कारण हे सगळंच्या सगळं एकाच ठिकाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे Mahashala आहे. आणि जर तुम्ही या सगळ्या फॉर्म्युलांमधून गेलात तर हे सगळंच्या सगळं तुम्हाला वापरता येईल. आता यासोबत ई बुक तर मिळणारच आहे, प्लस तुम्हाला आता पुढे जाऊन वेगवेगळ्या सोशल मीडियाला अट्रॅक्ट करणं गरजेचं आहे. मग तिथं मी माझे अकाउंट्स कसे क्रिएट करू, तर त्यासाठी तुम्हाला फेसबुकचं पेज करावं लागतं. मग बिझनेस पेज कसं करायचंय याचा फॉर्म्युला इथं दिलेला आहे. हे जवळपास 83 पेजेस ची PDF दिलेली आहे. याच्यातून तुम्ही प्रत्येक ठिकाणी बाण दाखवलेले आहेत, कुठं क्लिक करायचंय ते समजून सांगितलेलं आहे. सो सिंपल प्रक्रिया ठेवलेली, याची प्रिंटआउट काढा, समोर ठेवा, स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये काम करायला सुरुवात करा. हे अख्खं पेज तुम्ही डाउनलोड करून काम करू शकता. त्यानंतर कीप नोट्स दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्या भाषांमध्ये काम करायचंय, त्यावेळेला तुम्हाला भाषांतर करण्यासाठी काही ऍप्लिकेशन्स लागतात. त्यामध्ये गुगल ट्रान्सलेटचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे. गुगल ट्रान्सलेट अजून वेगळ्या पद्धतीने कसं वापरायचं याच्यासाठी तुम्हाला पार्ट 2 दिलेला आहे. जी बोर्ड, आपल्या कीबोर्डचाच उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने कसा करता येतो, हा गुगलचा जो बोर्ड आपण आहे तो इन्स्टॉल कसा करायचा आहे ते दिलेलं आहे. त्याबरोबर देश कीबोर्ड नावाचा एक फॅन्सी फॉन्टचा टाईप माझ्या प्रत्येक मेसेजमध्ये तुम्ही बघता, तर ते मेसेजेस मधले अट्रॅक्ट करणारे पॉइंट कसे वापरायचे यासाठी तुम्हाला त्याच्या पुढचा व्हिडिओ दिलेला आहे. त्यानंतर इतरांचे काही अभिप्राय आहेत की त्या अभिप्रायातून पण तुम्हाला कळणार आहे की काय आपण केलं पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड आपल्याला रिमूव्ह करावे लागतात फोटोंचे, ते कसे करायचे याचं ऍप्लिकेशन आणि व्हिडिओ दिलेला आहे. नंतर सोशल मीडियावरती वेगवेगळ्या पोस्ट तुम्हाला कराव्या लागतात, त्या पोस्ट कशा करायच्या याचा व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक दिलेली आहे. 2 मिनिटांमध्ये तुम्ही लोगो कसा तयार करायचा याचा लोगो करण्याचा व्हिडिओ आणि त्याच्या लिंक दिलेले आहेत. फोटो लॅबचा उपयोग करून AI टूलच्या माध्यमातून छोट्या छोट्या रील्स कशा तुम्ही बनवू शकता हे सगळं याच्यात दिलेलं आहे. त्याचबरोबर कॅल्क्युलेटर नावाचा पार्ट आपण वापरतो, मात्र कॅल्क्युलेटर आपल्याला किती प्रकारचे आहेत हे माहित नाहीये.
जवळपास 75 प्रकारचे कॅल्क्युलेशन करणं हे आपल्याला आपल्या कॅल्क्युलेटरमध्ये शक्य आहे. आपण वजन काढू शकतो, गुणाकार, भागाकार, अधिक बेरीज आणि टक्केवारी यापेक्षा पण वेगळा कॅल्क्युलेटरचा उपयोग आपण कसा काढू शकतो. म्हणजे कोणतीही गोष्ट कॅल्क्युलेट करायची आहे म्हणजे तुम्हाला घनफळ काढायचंय, वर्गमूळ काढायचंय, वर्ग काढायचा आहे, तुम्हाला क्षेत्रफळ काढायचं आहे, तर या सगळ्या बाबी तुम्हाला त्याच्यामध्ये येतात. नंतर जे जीएसटीचं कॅल्क्युलेटर आहे ते कसं वापरायचं असतं, BNI नावाचा, IBN नावाचा एक प्रकार आहे तो कसा वापरायचा, या सगळ्या गोष्टी इथं सगळ्या डिटेल्स मध्ये तुम्हाला दिलेले आहेत. डिस्काउंट ऑफरचं एक कॅल्क्युलेटर वेगळं असतं की 17% डिस्काउंट द्यायचा आहे म्हणजे पैसे किती घ्यायचे हे काही वेळेला आपल्याला कळत नाही, ते कसं वापरायचं हे इथं दिलेलं आहे. रेडीमेड जाहिराती कुठे मिळू शकतात, पिंटरेस्ट वरती गेला तर तुम्हाला खूप साऱ्या जाहिराती कशा डाउनलोड करायच्या, त्यांचे रील्स कसे डाउनलोड करायचे हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. गुगल लेन्स, याला मला काही शब्द सापडला नाही, काहीही म्हणजे काही. एक व्यावसायिक म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टींची गरज असते की त्याची किंमत काय आणि ती किंमत आपल्याला माहीत करून घ्यायची असते. ती वस्तू कुठं मिळते, कशी मिळते, त्याचा जवळचा मॅन्युफॅक्चर कोण आहे, सप्लायर कोण आहे, डीलर कोण आहे, डिस्ट्रीब्युटर कोण आहे, हे माहीत करून घ्यायचं असतं. तर ते कसं करायचं हे याच्यामध्ये दिलेलं आहे. शॉर्ट लिंक तयार करावी लागते, खूप मोठी लिंक असेल तर छोटी कशी करावी. याचसोबत वेबसाईट तुम्हाला तयार करता येणार आहे, ती वेबसाईट कशी तयार करायची त्याची माहिती दिलेली आहे. एक वर्षभरासाठी तुमची मिनी वेबसाईट तयार करता येते आणि हे तुम्हाला सेशनमध्ये करून सुद्धा घेतलं जातं. मग त्या वेबसाईटची अगोदर तयारी काय करावी हा एक व्हिडिओ दिलेला आहे. त्यानंतर ती वेबसाईट कशी तयार करावी याचे काही डिटेल्स दिलेले आहेत आणि इतरांच्या वेबसाईट्स कशा आहेत याचे पण सॅम्पल्स दिलेले आहेत. बघा, खूप साऱ्या गोष्टी आपण एकत्र करून दिलेत की छोट्या व्यावसायिकाला काय लागू शकतं. मग इम्पॉर्टंट इनपुट्स कोणकोणते दिले पाहिजेत, त्याचबरोबर आपल्याला आपला फोन कोण वापरत असेल तर तो कसा पकडायचा आहे हेही त्याच्यामध्ये एक ऍप्लिकेशन दिलेलं आहे. बिटली लिंक करण्याचं एक ऍप्लिकेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आपण टीम व्ह्युअर सारखा प्रकार वापरू शकतो. त्याप्रमाणे आपण जसं एकमेकांना स्क्रीन शेअर करायची आहे, एनी डेस्क वापरत होतो. अल्ट्रा व्ह्युअर नावाचा आणखी एक वेगळा प्रकार याच्यामध्ये दिलेला आहे. त्याचसोबत युकट म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करण्याचं एक ऍप्लिकेशन याच्यामध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ ऍप्लिकेशन मध्ये 3 ते 4 प्रकार वेगवेगळे तुम्हाला शिकवले जाणार आहेत. व्हिडिओ एडिट करण्यासाठी सोपे सोपे AI टूलचा वापर कसा करायचा हे शिकवलं जाणार आहे. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तुम्ही कसं करायचं, तुमची प्रेझेंटेशनची PPT अवघ्या 5 मिनिटांमध्ये AI tool कडनं कशी करून घ्यायची हे शिकवलं जाणार आहे. त्याचबरोबर तुमचा बिझनेस तुम्ही कसा प्रेझेंट करायचा आहे त्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ दिलेला आहे. त्याचबरोबर ट्युटोरियल दिलेले आहेत आणि हे सगळे ट्युटोरियल तुम्हाला परफेक्ट प्रॉम्प्ट कसे द्यायचे हे सगळं ह्याचं सांगणारे ट्युटोरियल दिलेले. ग्राहकांना तुम्ही पेढा देता का प्रसाद देता या गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. फ्री व्हिडिओज तुम्ही कसे बनवलेले आहेत हे बघितल्यानंतर तुमच्या झूमचं बॅकग्राऊंड तुम्ही कसं बदलायचं याही गोष्टी यामध्ये दिल्या. झूमचे बॅकग्राऊंड तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळे लागतात, ते बॅकग्राऊंड कसे वापरायचे याच्या संदर्भामधले व्हिडिओज दिलेले आहेत. कसं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून बसावं, काय काय नक्की सेटिंग आपलं केलेलं असावं या संदर्भातले सगळे व्हिडिओज इथं प्रॅक्टिकली तुम्हाला बघता येतात, करता येतात. तुमच्या व्यवसायाला ग्राहक शोधतायत, पण कोणते ग्राहक तुमच्या व्यवसायाला शोधतायत त्यांना आपल्याला सर्च करता आलं पाहिजे. हा एक वेगळा पार्ट त्याच्यामध्ये आपण दिलेला आहे. आणि महाशाळेच्या टीम सोबत तुम्ही जे काम करायला शिकणार आहात किंवा पुढचं वर्क फ्रॉम होम करायला तुम्हाला जमणार आहे, या सगळ्या बाबी सुद्धा इथं एकत्रित दिलेल्या आहेत. मग मला सांगा की हे सगळं जर तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत असेल तर तुमचा किती वेळ वाचेल. म्हणजे हे सगळं एकत्रित दिलेलं आहे. 100+ व्हिडिओज त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि प्लस तुम्हाला सांगताना सुद्धा मला दम लागला, इतके टॉपिक्स त्याच्यामध्ये कव्हर केले. त्यामुळे या बॅचला तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी नवीन की ज्या चॅट जीपीटी कडून मिळाल्या, ज्या AI tool कडून मिळाल्या, ज्या सेशन मधून मिळाल्या, ज्या नवनवीन लोकांकडून तुमच्यापर्यंत आल्या, ते एकत्र एकाच ठिकाणी हे सगळंच्या सगळं आणून देण्याचं काम महाशाळेने या कोर्सच्या माध्यमातून केलं. तर या कोर्सची ऑफर काय आहे ती आता आपण बघूयात. म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात आलेला आहे की हे सगळा कोर्स आपल्याला किती महत्वाचा राहील. एकतर लाईफ टाईम कोर्स आहे, लगेचच आपण सुरू करतोय आणि या सगळ्यांचं प्रॅक्टिकल तुमच्यासोबत घेतलं जाणार आहे. पुन्हा रोज तुमच्या बरोबर होणाऱ्या तासांचं रेकॉर्डिंग तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडिशनल मिळणार आहे. हा बेनिफिट याच बॅचसाठी मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. आणि हे सगळं नॉलेज इन्क्वायरी करायला गेला तरी सुद्धा खूप सारा वेळ आपला जाईल, मेहनत जाईल, श्रम जातील, पैसे जातील. मात्र इथं आपली इन्व्हेस्टमेंट बिझनेससाठी जी करणार आहोत ती योग्य ठिकाणची आहे. 101% money back guarantee double आहे. हा कोर्स शिकवल्यानंतर, समोर बसल्यानंतर सराव करून जर तुम्हाला आला नाही तर डबल पैसे माघारी केले जातील. ही पण गोष्ट तेवढीच महत्वाची. त्यामुळे आता टाइम टेबल बघूया, ऑफर बघूया आपल्यासाठी काय आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.